1628 साली प्राग येथे सुरू झालेली बाळ येशूची भक्ती संपूर्ण जगभर पसरलेली आहे आणि या ठिकाणी मागचे 9 दिवस आम्ही तयारी करत होतो. नोवेनाचे दिवस होते आणि काल आरोग्यदानाचा आणि वेस्परचा दिवस आणि आजच्या दिवशी आम्ही सर्वजण प्रभू येशू ख्रिस्ताचा समर्पण दिन, मंदिरातील समर्पण दिन हा बाळ येशूच्या सणाचा दिवस म्हणून साजरा करत आहोत. यासाठी संपूर्ण परिसरातील लोक इथं आलेले आहेत आणि येत आहेत आणि आपण प्रभू परमेश्वराचे आभार मानत आहोत. वर्षभर त्यांना जी दानं, वरदानं, कृपादानं लाभली आहेत त्याबद्दल आभार मानण्यासाठी, त्याचप्रमाणे ज्या काही त्यांच्या इच्छा, आकांक्षा, सुखस्वप्न आहेत त्यासाठी बाळ येशूकडे मागणी करायला, विशेषतः बाळाची मागणी करण्याकरता अनेक जोडपी येत असतात. हा जो सण आहे बाळ येशूचा सण, तो आपणा सर्वांना सुख, समाधान आणि शांतीचा जावो अशी शुभेच्छा आपल्या धर्म प्रांताचे प्रमुख बिशप टॉमस डिसोजा, जे हल्ली भुवनेश्वर इथं CCBIच्या बिशपांच्या सभेसाठी आहेत ते, त्याचप्रमाणे आम्ही तिन्ही धर्मगुरू फादर व्हॅलेंटाईन पावकर, फादर अविनाश दोदडे आणि मी फादर जोएल आपणा सर्वांना शुभेच्छा देत आहे. God bless you.